सांगली लोकसभेवरून मागील काही दिवसात काँग्रेस आणि शिवसेनेत चांगलं शीतयुद्ध पेटलं. सांगलीची जागा काँग्रेसची की शिवसेनेची? सांगलीत Vishal Patil पॉवरफुल की Chandrahar Patil? यावर गेल्या दहा बारा दिवसात तुफान चर्चा रंगलेल्या पाहायला मिळाल्या. एकीकडे भाजपने सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या संजय काका पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर करत प्रचाराला सुरुवात केलेली असताना दुसरीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार मात्र अजूनही ठरलेला नाही असं चित्र दिसत असलं तरी प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटी मात्र काही वेगळीच आहे. शिवसेनेनं सांगलीत विशाल पाटलांचा दणक्यात प्रचार सुरू केलाय असं लोक म्हणत आहेत. Vishal Patil आणि Chandrahar Patil यांची एकत्रित ताकद भाजपच्या संजय काकांना पुरून उरेल का असं बोललं जातंय. खरंच शिवसेनेनं काँग्रेसच्या विशाल पाटलांचा प्रचार सुरू केलाय का? सध्याच्या घडीला प्रचारात सर्वाधिक आघाडी कुणी घेतली आहे? ग्राउंडवर नक्की काय परिस्थिती आहे? सांगलीचं वारं नक्की कुणाच्या बाजूने वाहत आहे? हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत फक्त आणि फक्त काँग्रेसचाच बालेकिल्ला राहिलेल्या सांगली जिल्हा दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत मात्र कमळाला येऊन मिळाला. यानंतर झालेल्या दोन निवडणुकात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Vasantdada Patil यांच्या वारसदारांना सांगलीत पराभवाचा सामना करावा लागला. एक वेळ प्रतीक पाटील आणि दोन हजार एकोणीसला Vishal Patil यांनी भाजपच्या विरोधात सांगलीहून झुंज दिली, परंतु भाजपच्या संजय काकांनी कमळ शाबूत ठेवत हाताला आवर घातली. आता दोन हजार चोवीस ला यंदा काहीही करून आपला गड पुन्हा मिळवायचाच असं ठरवून Vishal Patil अनेक दिवसांपासून कामाला लागलेत. मतदारसंघ उभा आडवा पिंजून काढून विशाल पाटलांनी निवडणुकीच्या चार महिने आधीच जोरदार वॉर्मअप सुद्धा केलाय आणि अचानकपणे झालेल्या राजकीय समीकरणांमुळे कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसच्या शाहू महाराजांना सोडून सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला देण्याचा निर्णय झाला आणि यातच विशाल पाटलांचा गेम झाला. आता Vishal Patil काय भूमिका घेणार? ते Uddhav Thackeray ंच्या मशालीवर निवडणूक लढवणार की वेगळा मार्ग पत्करत बंडखोरी करणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. मात्र आपण बंडखोरी करणार नाही आणि मशालीवर सुद्धा लढणार नाही असा पवित्रा घेत Vishal Patil यांनी ही जागा काँग्रेसचीच असून आपण हाताच्याच चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलं आणि ही जाहीर भूमिका घेतली. मधल्या काळात डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांनी मुंबईत जाऊन Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेत प्रवेश करत सांगली लोकसभेसाठी मशालीची उमेदवारी मिळवली. यानंतर विशाल पाटलांच्या मुंबई दिल्ली वाऱ्या झाल्या. विश्वजित कदमांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी गळ घातली, परंतु यातून काहीच साध्य झालं नाही. दोन दिवसांपूर्वी Sanjay Raut यांनी सांगलीत येऊन जोरदार फटकेबाजी केली. विश्वजित कदमांचं विमान गुजरातला जाऊन लँड होऊ नये म्हणजे झालं असं म्हणत राऊतांनी नकळत विश्वजित कदमांवरही टीका केली.
यामुळे काँग्रेस आणि शिवसेनेत यांच्यातील कोल्ड वॉर आता हॉट वॉर बनते की काय अशी काहीशी परिस्थिती बनल्यात जमाय. तर दुसरीकडे सांगलीत एका बाजूला हे सगळं सुरू असलं आणि विशाल पाटलांना अजून उमेदवारीचं डिक्लेअर झालेली नसली तरी खरा प्रचार मात्र विशाल पाटलांचा सुरू असल्याचं बोललं जातंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं विशाल पाटलांचा प्रचार सुरू केल्याचं राजकीय जाणकार सांगत आहेत. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर सांगते. Vishal Patil यांनी मागच्या सहा महिन्यापासून निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. जुन्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि जाहीर कार्यक्रमांना उपस्थिती लावत विशाल पाटलांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली. असं असलं तरी स्थानिक कार्यकर्त्यात Vishal Patil यांनी सलग पाच वर्ष संपर्कांचा टेम्पो कायम ठेवला नाही अशी टीका होते. Vishal Patil जिल्हा परिषद गटात संपर्क साधत असताना अनेक ठिकाणी त्यांना कार्यकर्त्यांनी पाच वर्षांनी जागे झाला का असे स्पष्ट विचारले. पाटील यांचा संपर्क नाही, त्यांनी वसंतदादांच्या संपर्कातली माणसे जपली नाहीत असं लोक उघडपणे बोलत होते. शिवाय जनतेच्या प्रश्नांवरही त्यांनी गेल्या पाच वर्षात आवाज उठवला नाही अशी काही जण टीका करत आहेत. असे असले तरीही दादा घराणे संपू नये अशी सामान्य माणसांची भावना आहे. त्यातच विशाल पाटलांची उमेदवारी कापण्यासाठी आणि दादा घराणे संपवण्यासाठी जिल्ह्यातील एक बडा नेता प्रयत्न करत असल्याची खात्री सांगलीतील जनतेची झाली आहे. त्यातून Vishal Patil यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे आणि यात भर म्हणून शिवसेनेने Chandrahar Patil यांना उमेदवारी देऊन विशाल पाटलांना मिळत असलेली सहानुभूती गुणुले दोन न वाढवली आहे. याचा परिणाम असा झालाय की निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडून संजय काका आणि मशालीकडून Chandrahar Patil असले तरी मीडियाचं सर्वाधिक कव्हरेज विशाल पाटलांनाच मिळत आहे. अनेकांनी वसंतदादांच्या वारसदारांना खिंडीत गाठलेलं असताना सगळं खानदान काँग्रेससाठी झटलेल्या विशाल यांना काँग्रेसच्याच उमेदवारीसाठी वणवण भटकावं लागत असताना देखील विशाल पाटलांनी कुठेही जाहीर वक्तव्य करताना अजिबात स्वतःचा तोल ढासळून दिलेला नाही. मी काँग्रेस पक्षाचा आहे, सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण हातावरच लढणार अशी भूमिका घेत Vishal Patil मागील दहा पंधरा दिवस आपल्या भूमिकेवर ठाम राहिलेत. हीच बाब जिल्ह्यातल्या जनतेला जाम आवडली असून यातून Vishal Patil यांना उमेदवारी मिळावी अशी लोकभावना निर्माण झाली. एकोणीसशे नव्याण्णव साली प्रकाशबाबू पाटील यांना ज्या प्रकारे सहानुभूती मिळाली होती काहीशी तशीच सहानुभूती Vishal Patil यांना मिळत असल्याने Vishal Patil यांच्या प्रचाराचा नारळ फुटला असून खऱ्या अर्थाने प्रचाराची सुरुवात झाल्याचं बोललं जात आहे. बाकी आता सांगलीत Vishal Patil माघार घेतात की शिवसेना माघार घेते हे पुढच्या चोवीस तासात स्पष्ट होईलच. पण तुम्हाला काय वाटतंय, सांगलीत Vishal Patil की Chandrahar Patil कोण टफ फाईट देईल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.